रामकृष्ण हरी मित्रांनो, अ, आपल्या चॅनलचं नाव आहे Deva Marathi Vlog. या चॅनलवर सर्वांचं मनापासून स्वागत आहे मित्रांनो. आज एका नवीन ब्लॉगमध्ये आपण भेटणार आहे. आज अं, आमच्या दाजींची माती होती. काल ल तुळशी बारशी लग्न त्याच्या आदल्या दिवशी एक्सपायर झाले, म्हणजे अं, मंगळवारी रात्री एक्सपायर झाले. बुधवारी तुळशी बारशी लग्न, बरोबर का? आणि आज गुरुवार आहे. तुळशी बारशी मंगळवारी मी ठरवलं होतं, माझा मित्र आवी याला सांगितलं होतं मी काही करणार आणि मी तुझ्या घरी जेवायला येणार आहे मग तुळशी बारशी लग्ना दिवशी. पण ज्या तुळशी बारशी लग्ना दिवशीच त्या दाजींचा दुसरा दिवस आला. आदल्या दिवशी नऊ वाजता वारले. मला फोन आला की लवकर जेव्हा बसलो होतो तेवढ्यात मला फोन आला नऊ वाजता की काय करतोस लवकर ये, असं असं मा दाजी एक्सपायर झाले ते, तुम्ही या लवकर. आमच्या घरातली सगळी मंडळी सगळी माणसं आम्ही तिकडे गेलो. दा दाजींचे वारले होते तिथं बसलो. अं, रात्री साडे अकरा वाजता दाजींना अग्नीला दिलं आणि त्याच्यानंतर आमच्या घरातल्या माझी मंडळी आणि आमची चुलती, अं, मोठ्या भावाची मंडळी आणि आमची चुलती ह्या सगळ्याजण तिकडं थांबल्या. त्या रात्रीच्या अडीच वाजता घरी आल्या. त्या घरातल्या माणसांना आंघोळ जेवण वगैरे घातलं बनवून आणि मग त्या रातच्या अडीच वाजता घरी आले. त्या आणि दुसऱ्या दिवशी सकाळी आले तुळशी बारशी लग्न बुधवारी. अं, बुधवारी लग्न झाली. लग्न काय आम्ही लावू शकलो नाही का, आता आमच्या घरात असं झाल्यामुळं आम्हाला लग्नच लावता आली नाही ती. आणि त्यामुळं मी मी आवीला बोललो होतो मी ये तुळशी बारशा लग्ना दिवशी तुझ्या घरी जेवायला येईन म्हणून. त्यांच्या गावची यात्रा असते बत्तीस शिराळ्याची, पण मला काय जायलाच बनलं नाही. त्या त्याला आता मला सांगायचं की बाबा म असा घरी प्रॉब्लेम असल्यामुळं मी काय येऊ शकलो नाही मित्रा. पण ह्या घरच्या प्रॉब्लेममुळं मला खूप उशीर झाला. आज आज त्यांचा श मातीचा कार्यक्रम होता. आज शिरड मला वाटते एक वाजता एक दीड वाजता सोडली तुम्ही शेळ्या आणि त्यामुळं आज शेळ्यासनी सोळ्या तशा जोगावल्या त्या का बघा तुम्ही बघू शकता माझ्या शेळ्या शेळ्या असं जोगावल्या त्या काय शेळ्या रे उपाशी नाहीत, पण तरी पण उशीर झाल्यामुळं जरासा जरासा खाण्यावर फरक पडला हो त्यांच्या. त्यांना उशिरा सोडल्यामुळं आणि आता पहिल्यासारखं खायला राहिलं नाही शेळ्यासनी. आता मेंढरवाले आल्यामुळं सगळ्या शे शेळ्यांचं खायला संपत आले. त्यामुळं आता कुठं न्यायचा प्रश्नचिन्ह रोज डोळ्यापुढे उभं राहतो. आता तुम्ही बघितला तिला आम्ही स्टार्टिंगला जरा वानेरांचा शूट केलाय थोडासा, असं वानेर खेळत होते. आता ते एडिटिंगमध्ये तुम्हाला दाखवतो वानेर कसं खेळतात. पण त्याच्यानंतर आमच्या घरात दुःखी घटना घडल्यामुळं मला कुठं जाता आलं नाही, त्यामुळं आज मला उशीर झाला शेळ्या सोडायला. आणि तुम्ही बघू शकता मित्रांनो, हे वानेर कसे एकामेकावर खेळते ते वानर आणि एकामेकावर मस्ती करते ते, झाडावर लोंबकळते ते, काय करते ती, कोण तिकडे येते का म्हणून घाबरले ते जरासे. इकडे तिकडे कावरी बावरी होऊन आहे ते माणसं कोण येते का कुत्रं काय येते का बघून. एक तर केवढा मोठा ऊस घेऊन खाते बघा, लई जोरात काम चालू आहे यांचं. आणि उड्या मारताना तुम्हाला दिसत असतील खेळते ती बागडते ती बघा, किती जाणव आहे ते एकाच बघा आणि किती जवळ आहे मी त्यांच्या. लई भारी खेळते ते, त्यांच्या खेळा खेळात खूप असं एन्जॉय करते ते.
बघू शकता मित्रांनो, कसे वानर खेळते एकामेकाबरोबर. बघा आता एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा वानेर आहेत. अठरा वानेर आहेत अठरा. बघा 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 बारकाले बिया बिचकावणे कसे दाखवते बघा. बघा कसं करते बघा. बघा लक्ष देऊन बघा तुम्ही मित्रांनो, कसं करते बघा, कसं करते बघा. बघा बघा तिकडे खेळ कसा चाललाय त्या दोन्हीचा. बघा बघा कशी उड्या मारते बघा. आता बघा नुसतं तुम्ही कशा कामच्या करते ते बघा, कशा उड्या हाणते ते झाडानं कानाकानं खाली कानाकाना. बघा ते कसं आईजवळ येते, वाईट बसते, वाईट चुलट्या खाते, काय करतंय.